या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पक्षाकडनं आपल्याला उमेदवारी न मिळाल्यानं भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक जगदीश पाटील यांच्या डोळ्यात अश्रू दिसून आले. आजवर पक्षासाठी जीव ओतून काम केलं, मात्र त्याची अवहेलना झाली, अशा प्रकारची भावना जगदीश पाटील यांनी व्यक्त केली.
भाजपनं तिकिटाला कात्री लावल्यामुळं अनेक इच्छुक उमेदवार नाराज झाले. काही जण भावनाविवश झाले तर अनेकांनी बंडाचं निशाण फडकवण्याचा निर्धार व्यक्त केला. माजी नगरसेवक जगदीश पाटील यांना मोठी आशा होती, त्यांच्या मनाला आस लागलेली होती, परंतु त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. भाजपासाठी आजवर केलेल्या कष्टाचं चीज अशा पद्धतीनं होईल याचा स्वप्नातही विचार जगदीश पाटील यांनी केला नसावा. प्रतिक्रिया देताना ते भावनाविवश दिसून आले.
अन्याय केलाय, बघूया पुढे काय होते ते. ठीक आहे, बघू तुम्हाला अन्याय मिळेल, बघू.
आणि पक्षाचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा.
इकडे ज्येष्ठ नेते सुरेश पाटील यांनी न रडता लढण्याचा सल्ला जगदीश पाटील यांना दिला.
गेल्या पंचेचाळीस वर्षापासून जगदीश पाटील स्थापनेपासून त्यांनी भाजपमध्ये आहे. मी गेल्या चाळीस वर्षापासून भाजपमध्ये आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचे काही सोलापुरातले नेते वरिष्ठ नाही ॲडजस्टमेंट करून तिकीट दिले, जे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सर्व पक्षामधून आलेले लोकांना जर उमेदवारी देत असेल आणि जुन्या लोकांना डावलून कशाबद्दल दिले तेच मला कळत नाही. म्हणून आमच्यासारख्या जुन्या कार्यकर्त्यावर अन्याय झालेला आहे. त्या अन्याय जगदीश अण्णासारखा रडून करायचा नाही, लढायचा आहे, रडायचा बिलकुल नाही. मतदार राजे ते निवड करणार आहेत. जर आलो तर मतदार राजाच्या जीवावर आलं नाही म्हणून ते कोण तर आम्हाला येऊन इथं पैसे वाटप करून पाडले असं कोणी समजू नये. जनता जनार्दन हुशार आहे, मतदार हुशार आहेत. कोण काम करणार आहे, कोण काम करणार नाही हे सर्व मतदारांना माहीत आहे. म्हणून मी यावेळी आमच्या युतीच आहे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी केंद्रात आणि राज्यात युती आहे. सोलापुरात मात्र असं झाल्यामुळं मी एकनाथराव शिंदे साहेबांच्या आदेशानुसार अमोल बापूंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मी शिवसेनेकडून उमेदवारी लढवत आहे.
इकडे राजाभाऊ आलुरे यांनीही भाजपनं उमेदवारी न दिल्यामुळं नाराजी प्रकट केली. अर्ज माघारी घेताना काही वेळ गोंधळ, गडबड, घोषणाबाजी, नारेबाजी झाली. इतर पक्षांमध्ये कमी अधिक प्रमाणात कही खुशी कही गम असं दृश्य पाहावयास मिळालं.